नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्रा यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा कांदा बाजारभाव. गेल्या काही दिवसापासून कांदा बाजारामध्ये मोठी वाढ झाली आहे. सोलापूर असेल, नाशिक असेल, पुणे असेल, मुंबई असेल, लासलगाव असेल, या सर्व ठिकाणचा लेटेस्ट कांदा बाजारभाव गेल्या काही दिवसापासून टोमॅटो बाजारभाव, कांदा बाजारभाव, सोयाबीन बाजारभाव यांची व्हिडिओ आपण रोजच्या रोज चॅनलच्या माध्यमातून टाकत असतो. व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. आज सर्वाधिक कांदा बाजारभाव मिळाला आहे चंद्रपूर या ठिकाणी अठ्ठावीसशे रुपये. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणीचा सोलापूर असेल, पिंपळगाव बसवंत असेल, कळवण असेल, संगमनेर अहिल्यानगर असेल, या सर्व ठिकाणचा लेटेस्ट कांदा मार्केटचा अपडेटेड रेट आपण जाणून घेणार आहोत. सरासरी दर महाराष्ट्रामध्ये हजार ते पंचवीसशे, तेवीस, सव्वीसशे, सत्तावीसशे, अठ्ठावीसशे रुपयापर्यंत आहे. चला तर जाणून घेऊया आजचा महत्त्वाचा कांदा मार्केटचे लेटेस्ट अपडेट. सरासरी दर दहा ते पंचवीस, सव्वीस रुपयापर्यंत आपल्याला या ठिकाणी कांद्याचा पाहायला मिळत आहे. पहिले मार्केट जे आहे पिंपळगाव बसवंत मार्केट, या ठिकाणी अठरा हजार नऊशे क्विंटल आवक आले आहे. सरासरी बाजारभाव पाचशे रुपये ते दोन हजार चाळीस रुपये पिंपळगाव बसवंत या ठिकाणी बाजारभाव आहे. सरासरी दर पाच रुपये ते वीस पॉईंट चार रुपये पिंपळगाव बसवंत या ठिकाणी सरासरी बाजारभाव. यानंतर कळवण या ठिकाणी वीस हजार सहाशे पन्नास क्विंटल आवक आले, एक हजार ते दोन हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. सरासरी बाजारभाव दहा ते वीस रुपये कळवण या ठिकाणी आपल्याला सरासरी बाजारभाव पाहायला मिळत आहे. यापुढील बाजारभाव जो आहे चंद्रपूर मार्केट चारशे क्विंटलची आवक आले, अठराशे ते अठ्ठावीसशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव चंद्रपूर या शहरामध्ये. सरासरी दर <coughs> अठरा ते अठ्ठावीस रुपयापर्यंत चंद्रपूर या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. पुढील मार्केट आहे मुंबई मार्केट, नऊ हजार दोनशे अठरा क्विंटल आवक आले, एक हजार ते बावीसशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव मुंबई शहरामध्ये. सरासरी दर दहा ते बावीस रुपयापर्यंत मुंबई या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. सोलापूर मार्केट वीस हजार दोनशे एक्क्याऐंशी क्विंटल आवक आले, एक हजार ते बावीसशे रुपयापर्यंत बाजारभाव सोलापूर शहरामध्ये. सरासरी दर दहा ते बावीस रुपयापर्यंत सोलापूर या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाचे अपडेट्स जाणून घेतले तर यामध्ये बघा, कोल्हापूर अठराशे रुपये, जालना सतराशे रुपये, संभाजीनगर तेराशे रुपये, चंद्रपूर गंजवड अठ्ठावीसशे रुपये, मुंबई सतराशे रुपये, खेड चाकण सतराशे रुपये, दौंड केडगाव अठराशे रुपये, शिरूर अठराशे रुपये, सातारा दोन हजार रुपये, कराड दोन हजार रुपये, कल्याण पंधराशे रुपये, कामठी दोन हजार दहा रुपये, अमरावती तीन हजार रुपये, नागपूर सोळाशे रुपये, सोलापूर बावीसशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव आजच्या मितीला कांद्याचा बाजारभाव आपल्याला पाहायला मिळत आहे. तसेच इतर महत्त्वाच्या ठिकाणचा विचार जर केला, कल्याण तेराशे, नागपूर दोन हजार रुपये, लासलगाव सतराशे बावन्न, सिन्नर बाराशे पंच्याण्णव रुपये, मनमाड जो आहे बाराशे एक्क्याण्णव रुपये प्रति क्विंटल, सटाणा सोळाशे रुपयाचा बाजारभाव आहे. पिंपळगाव वसंत दोन हजार रुपयेपर्यंत बाजारभाव आहे. सटाणा सोळाशे रुपये, देवळा चौदाशे रुपये, भुसावळ बाराशे रुपये, पिंपळगाव वसंत सायखेडा तेराशे बावन्न, त्याचबरोबर कळवण अठराशे पन्नासपर्यंत बाजारभाव आहेत.